नमस्कार मंडळी, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आम्ही निघालो आहे बँकेमध्ये. श्रावणी आहे इथे. श्रावणी, तेरे को क्या करने का रे बैंक में?
पैसे डिपॉझिट करना.
कितने? श्रावणी गलती से विड्रॉल का स्लिप भरी, उसको फिर से भेज दिया है. तर आता आम्ही निघालो आहे बदलापूरला माझ्या लहान मावशीकडे. रेडी झालो आहे. ही मम्मी लॉक लावते आणि आता मग निघणार आहे. ट्रेनने जाणार आहे. कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर आता आम्ही निघालो आहे वेगान. वेगान म्हणजे इथे एक शॉप आहे. सो तिथे माझ्या लहान मावशीला एक लहान मुलगा आहे मानस म्हणून. सो त्याच्यासाठी काही ड्रेस घ्यायचे होते. सो आधी ते घेणार आणि मग जाणार. तर आता आम्ही टॅक्सी घेतली आणि आम्ही निघालो आहे स्टेशनसाठी.
11401 down Mumbai Adilabad.
So then, why?
तर आता पोहोचलोय बदलापूरमध्ये. रिक्षामध्ये बसलेलो आहे आणि निघालो आता. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे आणि आता जातोय वरती. कोण आहे?
अगं माझं पिल्ल बघू.
मानस, काय काय आणलंय?
कपडे कोणाला आणले?
कोणाचे आहेत कपडे? बघू.
ये हे घे, हे बघ.
विष्णू ब्रह्मा शिवशक्ती रूपा ब्रह्मा स्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते.
हे दत्तात्रया हे कृपाळा मला.
स्वामी हे बघ.
नाही, ती कुठे घेतली?
तीच काढत होतो. पहिलं मी तिलाच बघितलं, नंतर आधी मी हिला बघितलं, मग तिला बघितलं. घे ना.
घ्या, तुमचाच आहे.
हेलो, मैं साक्षी दीदी का भाई हूँ. मेरे साक्षी दीदी का वीडियो लाइक और चैनल को सब्सक्राइब करो.
हा आहे मानस, माझ्या मावशीचा मुलगा आहे लहान आणि ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे. मी सांगे यूट्यूबच्या चॅनलचं नाव काय? मानस काटकर_10. तर ह्याला पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा ह्याचे पण व्हिडिओज. तर आता आम्ही निघालो आहे. कुठे चाललो आहे रे?
हॉटेल.
हॉटेलला चाललो आहे आम्ही.
वेंकीज.
कोणतं हॉटेल?
वेंकीज.
वेंकीज हॉटेलला चाललो आहे.
हे बघा, माझे पप्पा बाईक चालवणार आहे आणि हे सगळेच ना आणि माझी मम्मा हे तिघाच्या तिघ रिक्षाने येणार आहे.
तर आता आम्ही निघालो आहे हॉटेलला जेवायला. सो इथे अंकल आणि मम्मी थांबलेत. दिदूवरती मानसचं ते हाताचं जरा त्याचा हाताचा क्रॅक गेला आहे, सो ते त्याच्यावरतीच राहिलं, ते आणायला गेली आहे. मानस, जाऊ मी उद्या?
हा?
जाऊ मी उद्या घरी का?
नाही.
अरे, तुझ्या स्कूलचं नाव सांग जरा तुझ्या.
गुरुकुल इंटरनॅशनल.
कोणत्या स्टँडर्डला आहेस?
पहिलीत.
आणि जरा पप्पाचा मोबाईल नंबर सांग.
9819976671. Hello, आम्ही हॉटेलला आता आलो. तुम्हा सगळ्यांना बघायला thank you. आता मी मंचावर सूप मागवलं हे बघा. आता तुम्ही पण खायला या. Bye bye.
आणि आले तर सगळे.
हॅलो, मेरा लॉलीपॉप आ गया. नको.
का मानस, तुझ्या हाताला काय झालंय?
मी पडले गार्डनमध्ये.
मग?
फिंगर बोल बोलत.
काय झालंय मग? काय केलंय त्याला?
प्लास्टर.
प्लास्टर केलंय.
तर आता आम्ही थांबलो आहे फालुदा घ्यायला. ही आहे माझी मावशी, लहान मावशी. ॲक्च्युली तिला मावशी म्हणलेलं आवडत नाही, तर तिला दिदू म्हणतो. आणि आता फालुदा घेऊन मग घरी जाणार आहे. मग हिरू मम्मी, मानस आणि अंकल पुढे गेलेत. अंकल आत्ताच आम्हाला इथे सोडून गेलं, त्याला काही काम होतं म्हणून. तर मग आम्ही घेऊन मग जाणार आहे घरी.
हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही सगळे इथे गप्पा मारत बसलो.
आता बोल.
हॅलो.
तर मस्त जेवण वगैरे झालं, आलो घरी आणि आता फालुदा पार्टी चाललेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका तुमचा आवडता पार्ट. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच.
वीडियो को लाइक करो, चैनल को सब्सक्राइब करो और शेयर करो. बाय.